श्री स्वामी समर्थ. Ganpati Bappa हे आपल्या सगळ्यांचंच लाडकं दैवत आहे आणि त्यांच्या उपासनेचा एकमेव मार्ग म्हणजे संकष्टी चतुर्थी व्रत. हे व्रत करताना आपण कोणते नियम पाळायचे आहेत याची अगदी इथे सविस्तरपणे माहिती जाणून घ्यायची आहे आणि ही माहिती आपल्या रोजच्या जीवनातलीच आहे. फक्त जर आपण काही चुका करत असू तर त्या चुका आजपासून करायच्या टाळायच्या आहेत. सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मराठी नववर्षातील ही पहिलीच संकष्टी आहे आणि ही संकष्टी रात्री दहा वाजून बारा मिनिटांनी सोडायची आहे, म्हणजे त्यावेळेला चंद्रोदय होत असतो. संकष्टी चतुर्थीचे व्रत आपण सगळेच अगदी भक्तिभावाने करत असतो. दिवसभर उपवास करायचा असतो आणि सायंकाळी अथर्व शीर्षाचे पठण करून गणपती बाप्पाची आरती करून चंद्रदर्शन घेऊन उपवास सोडायचा असतो. बाप्पाला प्रिय असलेले मोदक किंवा गूळ खोबऱ्याचा नैवेद्य हा बाप्पाला दाखवायचा असतो. मग तो प्रसाद आपण घरातल्या सर्वांनी सुद्धा तो ग्रहण करायचा असतो. अर्थातच बाप्पांची मर्जी संपादन करण्यासाठी अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्या जर आपण कटाक्षाने त्याचे नियम जर पाळले तर गणपती बाप्पांचा कृपा आशीर्वाद आपल्या घरातल्या सर्व लोकांवर आणि आपल्यावर प्राप्त होणार आहे. तसंच हे व्रत किंवा हे नियम पाळताना आपल्याला विशेष करून महिलांनी काळजी घेतली पाहिजे, कारण की हे नियम महिलांसाठी असण्याचं कारण एवढंच आहे की महिला घरात विशेष सक्रिय असतात आणि घरातील योग्य अयोग्य गोष्टीकडे त्यांची अगदी बारीक कटाक्ष असं लक्ष सुद्धा असतं. पुढील गोष्टी जर त्यांनी अंमलात आणल्या तर आपोआपच घराचे सुद्धा अनुकरण अगदी चांगल्या वातावरणात होत असतं. तसंच बाप्पाच्या कृपा आशीर्वादाने नववर्ष आनंद आणि भरभराटीचं जाईल. त्यामुळे ह्या काही गोष्टी आहेत त्याचं मुख्य तत्वाने आपण सर्वांनीच मिळून पालन केलं पाहिजे. सर्वात प्रथम गणपती बाप्पाला पितांबर अर्थातच पिवळे वस्त्र प्रिय म्हणून उपवास सोडताना घरातले पुरुष पितांबर नेसतात. हाच नियम स्त्रियांनी सुद्धा पाळावा. उपवास सोडताना ganesh पूजेजवळ पिवळे स्वच्छ वस्त्र परिधान करावं. तसं करणं शक्य नसेल तर निदान काळे वस्त्र देखील परिधान करू नये, ही बाब कटाक्षाने पाळावी. त्यानंतर संकष्टी चतुर्थी व्रत हे चंद्रदर्शन घेऊन मगच पूर्ण होत असते. त्या दिवशी चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपवास सोडू नये अशी शास्त्राची सुद्धा शिकवण आहे. हे चंद्रदर्शन घेताना चंद्राला दूध, तांदूळाचा नैवेद्य दाखवून पाण्याने अर्घ्य द्यावे आणि ते पाणी आपल्या पायावर पडत तर नाही ना याची काळजी सुद्धा घ्यावी. त्याचबरोबर संकष्टीचा दिवसभर उपवास केल्यावर गणपती पूजन हे अवश्य करावे. निदान अथर्वशीर्ष किंवा ganesh स्तोत्र अकरा वेळा किंवा एकवीस वेळा आणि अगदीच शक्य नसेल तर निदान एक वेळा तरी एका जागी स्थिर बसून म्हणावं. त्यामुळे डोकं आणि मन हे शांत राहतं आणि मन शांत झालं की नवनवीन गोष्टी ह्या आपोआपच आत्मसात होण्यास मदत होत असते.
तसंच संकष्टीच्या दिवशी आपण बाप्पाला जास्वंदाचे फूल आणि दुर्वाची जुडी ही अर्पण करावीच, कारण या दोन्ही गोष्टी बाप्पाला खूप प्रिय असतात. परंतु या दोन्ही गोष्टी उपलब्ध नसतील तर पर्याय म्हणून तुळशी दल बाप्पाला वाहू नये. एक वेळ हात जोडून मनोभावे नमस्कार करावा, पण तुळशी कदापि वाहू नये असं शास्त्रात सांगितलेलं आहे. तर या गोष्टींचं पालन करण्याची सवय जर तुम्हाला नसेल तर आजपासून ह्या गोष्टी कटाक्षाने पाळत जा आणि याचं पालन करत चला, जेणेकरून आपल्या सर्वांनाच गणपती बाप्पाचा कृपा आशीर्वाद हा प्राप्त होईल. चला तर मग भेटूया पुन्हाच अशा नवनवीन माहितींसोबत. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.